आज व्हिडिओच्या सुरुवातीला चला म्हणण्यापेक्षा चॅनलवर या आणि या ताटात दिसणारा चमचमीत अंड्याचा मसाला, मोकळा सुटसुटीत भात अगदी अर्ध्या तासामध्ये एकाच कुकरमध्ये कसा बनवला ते बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथं कुकरमध्ये जे स्टीलचे डबे आपण रोज रोजच्या वापरामध्ये वरण भात, बटाटा किंवा वेगवेगळ्या भाज्या शिजवण्यासाठी घेतो ते घेतलेलं आहे. एका कुकरच्या डब्यामध्ये मी दोन वाट्या बासमती तांदूळ घेतला किंवा याऐवजी तुम्ही रेग्युलर कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. तांदळाला चांगला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता दोन वाट्या तांदळासाठी मी इथं पावणे दोन ग्लास पाणी घेतलेला आहे आणि दुसरा जो डब्बा आपला रिकामा आहे त्यामध्ये आपण अंडी शिजवून घेणार आहोत. तर ही अंडी तुम्ही तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती असेल तितक्या प्रमाणानुसार घेऊ शकता. तर इथं मी सहा अंडी अगोदर घेतली होती आणि ती सहा अंडी डब्यामध्ये ठेवली, पण मधला पोर्शन रिकामा राहिल्यामुळं मी पुन्हा एकदा एक अंडं त्यामध्ये घातलं. आता अंड्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता पाणी घालून घेतल्यानंतर तांदळामध्ये आणि आपल्याला अंड्यामध्ये मीठ घालायचे. मीठ हे चवीनुसार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. तांदळाला थोडासा तडका न देताच फक्त खडे गरम मसाले घातले म्हणजे भाताला छान सुगंध येतो. आणि एक चमचा भर असं तूप घातले याने भात मोकळा सुटसुटीत होतो. आता एका गॅसवर आपल्याला कुकर ठेवायचं आहे. कुकरमध्ये एक ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. त्यानंतर एक लिंबाची फोड घालायची. लिंबाची फोड यासाठी घालायची की आपला कुकर काळा होत नाही आणि आपल्यालासुद्धा घासण्यासाठी जास्त मेहनत लागत नाही. तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँड ठेवा किंवा मग एखादी डिश असेल ती पलटी करून ठेवायची. त्यावर अंड्याचा आणि भाताचा डब्बा ठेवून याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला हा कुकर रेस्ट करण्यासाठी ठेवायचा. आता अंड्याला जो लागणारा मसाला आहे तो आपण भाजून तळून घेणार आहे. इथं लोखंडी तवा गॅसवर ठेवला आणि त्यासाठी आपल्याला एक पळी इतकं तेल तव्यावर टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला कांदा आणि त्यानंतर खोबऱ्याचे जे काप केलेले आहेत ते घालायचे. त्याच्याचबरोबर आपल्याला टमाटरसुद्धा तेलामध्ये टाकून छान खरपूस किंवा सोनेरी रंगाचं होईपर्यंत पाच ते सात मिनटं भाजून घ्यायचे. म्हणजे कांदा, खोबरं आणि टमाटर एकसारखं आपलं तळलं गेलं जाईल. आता इथं कुकरसुद्धा छान गार झाला होता. याचं झाकण काढून तुम्ही भात बघू शकता, एकदम अप्रतिम झालेला आहे. एकदम मोकळा सुटसुटीत, अगदी आपण पातेल्यामध्ये किंवा सेपरेट एका कुकरमध्ये टाकल्यानंतर सुद्धा असा भात बनत नाही, इतका सुंदर भात झालेला आहे. आणि तुपाची धार टाकल्यामुळं अजूनच याला सुगंध आलेला आहे. तर आता भात काढल्यानंतर तुम्ही अंडीसुद्धा बघू शकता, अंडीसुद्धा तडकलेली आहेत, म्हणजे आपली अंडीसुद्धा शिजलेत आणि कुकरसुद्धा खाली काळा झालेला नाही आहे. आता अंडी जास्त गरम असल्यामुळे यामध्ये मी फ्रीजमधले पाणी घातले आणि अंड्याचे जे वरचे कवच असते ते सगळे अंडी सोलून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने सगळे अंडे मी सोलून घेतले. अंडी सोलेपर्यंत आपला मसालासुद्धा छान खरपूस रंगाचा होईपर्यंत भाजून झालेला आहे. आता याला आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक ह्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे.
अगदी साधा सोपा बेत आहे, जास्त मसाले वगैरे जास्त न भाजता एकदम सोप्या पद्धतीने आपण या अंड्याचा मसाला आज बनवलेला आहे. तर आता जे आपण अद्रक लसूण आणि कोथिंबीर जे कच्चं ठेवलं होतं ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि यालासुद्धा छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं. आता वाटणसुद्धा झालं. जे अंडी आपण सोलून ठेवली होती त्याला आता मध्यभागी असे दोन भागामध्ये आपल्याला अंडी कट करून घ्यायचेत. किंवा तुम्हाला अख्ख्या अंड्याचा मसाला बनवायचा असेल तर अख्ख्या अंड्यालाच तुम्ही चार चिरा देऊनसुद्धा बनवू शकता. खूप आपली अंडी इथे छान दोन भागात कट करून झालेली आहेत. आता याला आपल्याला थोडंसं तेलामध्ये तळून घ्यायचे. त्यासाठी इथे एक लोखंडी तवा तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये एक चमचा इतकं तेल घातले, हळद, लाल तिखट, थोडासा अंडा मसाला घातला आणि जे आपण कट करून ठेवलेली अंडी होती तेलामध्ये टाकून आपल्याला छान एक अलटीपलटी करून पाच ते सात मिनटापर्यंत अंड्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायच्यात. असं केल्याने ना अंडासुद्धा चवीला छान लागतं आणि वाढतानासुद्धा आपल्याला चांगले वाटतात आणि ताटात दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने आपली अंडी फ्राय झाली. आता एका पॅनमध्ये दोन पळ्या इतकं तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपण जो मिक्सरमध्ये वाटण तयार करून ठेवलं होतं ते त्या गरम तेलामध्ये टाकून छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे हा मसाला. कारण या मसाल्यामध्ये आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे कच्चंच वाटून घेतलं होतं, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हा मसाला छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आता डायरेक्ट तेलामध्ये मसाला टाकल्यामुळे ती थोडीशी खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये शिल्लक राहिलेल्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला छान आपल्याला ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. म्हणजे सेपरेट तेल होईपर्यंत शिजवण्यासाठी झाकण ठेवलं. पाच ते सात मिनिटांनंतर इथं बघू शकता मसाल्याने छान तेल सेपरेट केलेलं आहे आणि आपल्या अंड्याचा मसालासुद्धा तयार झालेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालायचे, त्यामध्ये हळद, मालवणी तिखट घातलेला आहे, गरम मसाला पावडर घातलेली आहे, धने पावडर आणि एक अंडा मसाल्याची पुडी होती त्यातला अर्धा चमचा इतका अंडा मसाला घातला. आता हे सुद्धा सुके मसाले सगळे ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे याची सुद्धा चव आपल्या ग्रेव्हीमध्ये उतरेल आणि अंड्याला जी चव येईल ती एकदम भन्नाट राहील. तर अशा पद्धतीने आपला अंडा मसाला पूर्ण तयार झाला. आता यामध्ये आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तितकंच आपल्याला गरम पाणी करून घालायचं आहे. शक्यतो कोणतीही भाजी बनवताना गरम पाणी घातल्याने त्याची चव तशीच टिकून राहते. आता आपल्याला जेवढा मसाला म्हणजे ग्रेव्ही करायची तेवढं पाणी घातलं, त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि जे तळून आपण ठेवले होते अंडे ते त्या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहेत आणि हलक्या हाताने आपल्याला फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्यालाही असा अंड्याचा मसाला वाढताना सुद्धा सोपा जातो आणि दिसायला सुद्धा छान दिसतो. तर अशा पद्धतीने आपली मस्त झणझणीत अंड्याचा मसाला किंवा अंड्याची ग्रेव्ही म्हणू शकता छान झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरायची आणि आपला अंडा मसाला तयार झाला. आता इथं जो पराठा तुम्ही बघताय तो गहू आणि मैदा या दोन्ही पिठाचा मिळून बनवलेला आहे. तर याचीसुद्धा रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. आता आपला स्वयंपाक तर सर्व झालेला आहे. ताटामध्ये आपण वाढून घेऊया. त्यामध्ये मस्त झणझणीत चमचमीत अंड्याचा मसाला ग्रेव्ही वाढून घेतली. त्याचबरोबर एकाच कुकरमध्ये बनवलेला मोकळा सुटसुटीत बासमती तांदळाचा भात वाढून घेतला. घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीमध्ये बनवलेला पराठासुद्धा घेतला आणि तोंडी लावण्यासाठी कांदा आणि लिंबूसुद्धा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने वेळेचा, कामाचा आणि गॅसची बचत करत एकाच कुकरमध्ये बनवलेला स्वयंपाक आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.